ओवा हा एक औषधी वनस्पती आहे, ज्याला इंग्रजीत Ajwain किंवा Carom seeds असेही संबोधले जाते. ओवा हे औषधी आणि मसाल्याचे म्हणून वापरले जाते. हे सुमारे 1 ते 2 मिलीमीटर आकाराचे, तिखट, वासाळे आणि गडद हिरव्या रंगाचे असतात. ओवाचे उपयोग: आहारात ओवा विविध प्रकारांच्या भाज्या, लोणचं, पराठे आणि भाजीपाले यामध्ये स्वाद आणि तिखटपणा वाढवण्यासाठी वापरला जातो. औषधीय उपयोग: ओवा पचन प्रणालीसाठी फायदेशीर आहे. तो पोटाची गडबड, अपचन, वायू आणि गॅस यांसारख्या समस्यांसाठी उपयोगी ठरतो. पोटदुखी आणि गॅस कमी करण्यासाठी ओवा चहा किंवा पाणी पिण्याने पचनशक्ती सुधारते. सर्दी आणि खोकल्यासाठी ओवा घोटून किंवा त्याचा सुकवलेला अर्क सर्दी, खोकला आणि श्वासाची समस्या कमी करण्यासाठी उपयोगी आहे. आधुनिक संशोधन: ओवामध्ये अँटीऑक्सिडेंट्स, अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटी मायक्रोबियल गुणधर्म असतात, जे शरीराच्या रोग प्रतिकार शक्तीला बळकटी देतात. ओवा वापरताना त्याच्या अतिसेवनामुळे पचनासाठी इजा होऊ शकते, त्यामुळे त्याचा वापर योग्य प्रमाणात करणे आवश्यक आहे.